एक हौशी क्रिकेटर आहेत, पोसरे गावचे सुपुत्र आहेत सुनील आदवडे, यांचा सत्कार करतील सनीत बांद्रे, सन्मान चिन्ह आणि गुलाबपुष्प देऊन सुनील आदवडे.
चांगले.
धीरज केराळे सन्मान करतील श्रीमती शेवंती भिकू लाकण. हे चषक दिलं होतं आम्हाला कुमारी निधी सुनील नवरत, सुमित गायकवाड. सत्कार करतील आत्माराम बांद्रे सन्मान चिन्ह देऊन.
स्माईल.
त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज ट्रॉफी दिली होती एक आपल्या वाडीतील एक उत्कृष्ट गोलंदाज होते सुनील बांद्रे यांच्या स्मरणार्थ संकल्प किरण चषक दिलाय. सन्मान करतील ट्रॉफी देऊन सुधीर केराडे सन्मान चिन्ह देऊन. यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षकचा आकर्षित चषक दिला आपल्याला यश तावरे. धीरज केराडे यांचा सन्मान करतील संजय भोसले सन्मान चिन्ह देऊन. LPL साठी लागणारे सन्मान चिन्ह त्या दोघांचा आपण सन्मान करणार आहोत या ठिकाणी. मानकरी ठरलाय तो ओम साई 11, संघ मालक आहेत आदित्य लाखन आणि अमय बांद्रे.
जाय.
ट्रॉफी स्पॉन्सर केले ती श्रीमती शेवंती भिकू लाखन, अमय बांद्रे यांचं.
जा जा लवकर जा. जा आदित्य.
LPL साठी ही LPL यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सहकार्य करणारे आम्हाला श्री संकल्प केराडे यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात येत आहे. मी अभिगत यांना विनंती करतो की त्यांनी संकल्प केराडे याचा सत्कार करायचा आहे सन्मानचिन्ह देऊन. मुंबईपासून ते इथपर्यंत ही प्रीमियर लीग चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य आणि आम्हाला मिळत असतं. असे हे क्रीडाप्रेमी आणि लाखांनी नाकाजून लाखांनी संघाचे प्रतिभावंत खेळाडू संकल्प केराडे यांचा.
तर या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे तो कृष्णा वॉरियर्स आणि संघ मालक आहेत विश्वास बांद्रे.
पुढं सना सना पुढं पुढं.
यानंतर या संपूर्ण स्पर्धेसाठी आपण वैयक्तिक पारितोषिक ठेवली होती. तर या ठिकाणी उत्कृष्ट क्षेत्ररक्षकचा मानकरी ठरतोय कोण असेल सांगा भाऊ गेसेस. दोन्ही टीम मध्ये एजे ब्रदर्स आणि SK fighters. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक याचा मानकरी आहे धीरज खेराडे, एक प्रतिभावंत खेळाडू आपल्या वाडीतील जो मोठ्या स्पर्धेत सहभागी असतो आणि आपल्या वाडीचं नेहमीच नाव रोशन करतो. आणि ट्रॉफी दिले यश तावडे, सनित बांद्रे यांनी ट्रॉफी द्यायची आहे. मानकरी आहे धीरज खेराडे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, लाखनवाडी प्रीमियर लीग पर्व चौथं. अंतिम सामन्यामध्ये ज्यांनी चांगली गोलंदाजी केली होती तो या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज आहे. संघ आहे एजे ब्रदर्स आणि उत्कृष्ट बॉलर उत्कृष्ट गोलंदाज मानकरे अभिषेक कदम, उत्कृष्ट गोलंदाज. ट्रॉफी स्पॉन्सर केले संकल्प खेराडे आणि सागर खेराडे सन्मान करतील. उत्कृष्ट गोलंदाज अभिषेक कदम. स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज कोण असेल सांगा भाऊ. उत्कृष्ट फलंदाज एजे ब्रदर्स आणि SK fighter दोन्ही टीम मधील उत्कृष्ट फलंदाज आहे आणि मानकरी आहे अजित लाखन. अंतिम सामन्यामध्ये 15 धावा फटकवल्या होत्या. ट्रॉफी स्पॉन्सर केले सुमित गायकवाड. एक मिनिट, ट्रॉफी देतील लक्ष्मण गायकवाड. मानकरी आहे उत्कृष्ट फलंदाज अजित लाखन. स्पर्धेतील अंतिम उपविजेता आहे लाखनवाडी प्रीमियर लीग चौथं या पर्वातील अंतिम उपविजेता संघ आहे SK fighter आणि संघ मालक आहे श्रियान सागर खेराडे. दोघांनी यायचंय आणि ट्रॉफी स्पॉन्सर केले आहे सुनील आदवडे. ट्रॉफी द्यायला यायचंय सुनील आदवडे. या स्पर्धेतील अंतिम उपविजेता संघ मालक श्रियान सागर खेराडे. अंतिम उपविजेता आहे SK fighter, संघ मालक श्रिया.
चार मॅच होत्या, त्या चार मॅच मध्ये तू शेवटपर्यंत फायनल मध्ये पर्यंत पोहोचलास आणि शेवटला अंतिम अंतिम विजयासाठी तू थोडीशी कुठेतरी घाई केलीस. काय तुला म्हणजे कुठे कमी?
नक्कीच प्रथमतः मी श्रीदेव नागाजी इलेव्हन संघाचे आभार मानतो की मला या LPL मध्ये प्रथमतः मी माझ्या नावाची टीम घेतली, त्यामध्ये LPL मध्ये सर्व संघ मी जिंकत आलो. तर शेवटच्या संघ फायनलमध्ये थोडीशी कुठेतरी आमची कमी भासली असे आम्हाला जाणवले, पण तरी पण आम्ही प्रयत्न काही सोडले नाही. तरी आमच्या गोलंदाजीमध्ये पण आम्हाला थोडं कमतरता आली, पण क्षेत्ररक्षणामध्ये पण आम्हाला कमतरता आली. तर त्यापुढे आम्ही लक्ष देऊ नक्कीच काहीतरी.
नक्कीच सागर, तू चांगला प्रयत्न केलास आणि मी तुला एक शुभेच्छा देतो की यावर्षी नाही तर पुढच्या वर्षी या नागार्जुन चरणाला मी प्रार्थना करतो आणि तू पुढच्या वर्षी नक्कीच तू उपविजेता यावर्षी असला तर पुढच्या वर्षी तू नक्कीच चॅम्पियन होशील.
यानंतर या स्पर्धेतील एजे ब्रदर्स सलग दुसऱ्या वरती गेल्या वर्षी अंतिम उपविजेता होते आणि यावेळी अंतिम विजेता एजे ब्रदर्स संघ मालक आहेत अजित लाखन आणि जितेश लाखन. ट्रॉफी स्पॉन्सर केले होते श्री मोहन भाऊ लाखन यांच्याकडून. सुरेश खेरडे यांच्याकडून ट्रॉफी दिली जाईल. संघ मालक आहेत अजित लाखन, या स्पर्धेतील अंतिम विजेते आहे.
अजित लाखन आजच्या या दिवसातला चॅम्पियन, त्याचा सत्कार करतील आमच्या मुंबई मंडळाचे माजी खजिनदार सुरेश खेराडे. आता तुम्हाला सांगायचं आहे, आजच्या या चॅम्पियनचं तुम्ही खूप मोठं विजेता आहे. 2025चं चौथं पर्व कसं वाटतं तुम्हाला?
खूप आनंद झालाय. खेराडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलो. या ठिकाणी सगळे लाखनवाडी आम्ही प्लेअर सगळे खेळाडू यांचे मी आभार मानतो की ज्यांच्या हाताखाली आम्ही शिकलो आणि आजही ते प्लेअर खेळतो. त्याच्यानंतर आम्ही रत्नागिरीपर्यंत राज्यस्तरीयपर्यंत लाखनवाडीतले प्लेअर जातील बॉक्स क्रिकेटसाठी. मला वाटत नाही की आपण ओरनसाठी खेळू, बॉक्स क्रिकेटसाठी आपण नक्कीच खेळू. आणि हे सगळं शक्य होतं आमचे कोच सगळे सर्व सर्व संकल्प खेराडे. आणि स्पर्धा आजची चांगली झाली. थोडीशी माझी बॅटिंग फिल्डिंग तर झालीच होती, बॅटिंग थोडीशी माझी खराब झाली.
बरोबर बोलतोय तू अजित, तुझ्या या शब्दावरती संकल्प खेराडे एकदम भारावून गेले. त्याच्या डोळ्यातील जे अश्रू आहेत ते मावेनासे झालेत. तुझे हे गोड शब्द ऐकून सगळ्यांना खूप आनंद वाटला. पण आजच्या या स्पर्धेमध्ये तू ही स्पर्धा चालू असताना गेले कित्येक महिने आपण तयारीसाठी असतो आणि कित्येक महिने प्रॅक्टिस करत असतो. या फायनलसाठी येण्यासाठी तू किती प्रयत्न केलेस?
मी खूप पहिलाच सामना माझ्याकडून गेला. ऍक्च्युली मी विकेट टाकायला नको पाहिजे होती, कारण पाठी विकेट नव्हत्या, कारण आमच्या 2-3 जणच बॅट्समन होते, ते मेन बॅट्समन होते, आउट झाले. रन बॉल खेळताना 6 बॉल 6 पण 6ची मॅच पण बॅट्समन असून सुद्धा ना हरतात.
बॅट्समन असून सुद्धा ना असतात, एक बॉल एकची मॅच पण होत नाही. या ठिकाणी आता चेसच्या सामने असल्यामुळे एक बॉल एक करणं कंपल्सरीच आहे. त्यामुळे 9 बॉल 10 असताना मी तिथे आउट झालो आणि हा सामना हरला. तिथे मला थोडीशी खंत वाटली. नंतर मग स्वतः गोल बॅटिंग करून मला वाटतं 21चा चेस होता. मी स्वतः पहिल्यांदा बॉलिंग घेतली, तिथं 6 बॉलला 3 दिले असते, पण थोडासा टप्पा चुकला आणि 4 गेला, 7 रन दिले.
क्या बात आहे अजित, तू खरोखरच तुझ्या टीमसाठी खूप प्रयत्न केलास. पहिल्या मॅचला कुठेतरी हरलास आणि नंतर तू कुठेतरी एक कमीपणा दाखवून तू टीमला एकत्र आणलंस आणि ते एकत्रच्या आणल्याच्या नंतर पुढच्या तिन्ही संघ तू विजेता झालास आणि त्या विजेत्यानंतर तू आज इथे चॅम्पियन पर्यंत पोहोचलास. पण एक अजित, तू शेवटच्या मॅचला कुठेतरी थोडीशी गडबड करत होतास आणि त्या गडबडीमुळे तुझा संघ उपविजेता होत होता, पण तू स्वतःच्या मनावरती एक काळजी घेऊन तो संघ चॅम्पियन पर्यंत नेलास. तर तू त्या चॅम्पियनचा तू आनंद कसा व्यक्त करशील?
चॅम्पियन मध्ये हे चॅम्पियन माझं नाही, सगळ्या टीमचं आहे. कारण मी एकटाच खेळलो नाही, सगळे खेळलो. माझ्याकडून चुका झाल्या. सतीश बांद्रे बॉलिंग टाकत होता आणि त्या बॉलिंगच्या धीरज बाद होता, पण माझ्याकडे चुकून शोल्डरला बॉल लागला आणि बॉल बाहेर गेला, चौकार गेला. त्याच्यानंतर मला तरी पण मी बोललो हारायचं नाही, मी बॉलिंग घेतच होता. त्याच्यानंतर मी धीरजला बाद केलं, बोला आपल्या आता तरी आपल्याकडे मॅच आहे. मी स्वतः मग बॅटिंगला उतरलो. सतीशला बोललो तू बॅटिंग थांब, मी बॅटिंग करतो स्वतः. अभिला बोललो तू खेळ, तू स्ट्राईक घे.
क्या बात आहे अजित, खरोखरच आपल्या टीमसाठी एक मोठी जबाबदारी घेऊन तू या टीमला उंच नेलास आणि तू या टीमला चॅम्पियन बनवलास. खरोखरच मी तुझा मनापासून आभारी करतो आणि या नागार्जुन चरणी मी प्रार्थना करतो की असंच भरभराट या आमच्या सर्व क्रिकेट प्रेमियांना एक मानाचं आणि मोलाचं आम्हाला सहकार्य कर असं धन्यवाद करतो अजित लाखन तुला. आणि या आजच्या या जो विजेता चॅम्पियन झालाय त्याच्यासाठी मी खूप खूप तुला शुभेच्छा देतो. आपले अभिषेक कदम त्यांना मी एक विनंती करतो, सॉरी गोलंदाज आहेत, गोलंदाज अभिषेक कदम त्यांना विनंती करतो की तुम्ही स्टेजवर आपले दोन शब्द आम्हाला मनोगत व्यक्त करायचे प्लीज. अभिषेक कदम, तुम्ही खरोखरच गेले किती म्हणजे आज मला वाटतं की 2 वर्षानंतर तुमचा हा बॉलिंगचा परफॉर्मन्स दाखवला.
धन्यवाद सचिन कदम, तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी दिली. खरं तर 2-2.5 वर्षानंतर मी मैदानात उतरलो. बॉक्स क्रिकेट खरं तर नेहमी प्रॅक्टिसचा गेम असतो, थोडासा दबाव असतो, परंतु थोडासा मनावर ताबा ठेवून बॉलचा अचूक टप्पा ठेवून आपण या ठिकाणी बॉलिंग केली आणि आपल्याला विजय प्राप्त झाला आणि आमची टीम फायनलपर्यंत पोहोचली आणि फायनल सुद्धा आम्ही मारली.
टीमला सुद्धा तू वरती नेलं. तुझा जो मेन ओनर होता तो पण खूप आनंदात होता आणि त्या त्या अचूक टप्प्याने तू एक एक बॉल तू कमी करून तू धावसंख्या तिथे रोखतोस आणि त्या धावसंख्या रोखण्यामुळे तुला त्या टीमला यश मिळतंय आणि तू खरोखरच कमी धावा दिल्यास. पहिल्या तू शेवटच्या मॅच मध्ये तू काहीतरी थोडीशी प्लॅनिंग केली असेल की धावा रोखण्यासाठी. मला वाटतं पहिल्या षटकामध्ये त्यांनी 15 धावा केल्या होत्या आणि दुसऱ्या षटकात तू घेऊन आला, त्याच्यामध्ये तू थोडीशी म्हणजे चांगला परफॉर्मन्स करून थोडं कमी धावा रोखल्यास. तर त्यात तू कमी धावा रोखण्यासाठी तू काही थोडं अभ्यास केला होतास की असा मनाने कुठं वेगळा डोकं चालवला होतास?
खरं तर असं काही नव्हतं. जशी पहिल्या मॅच पासून जशी बॉलिंग केली त्याच पद्धतीनं बॉलिंग करण्याचा प्रयत्न केला. खरं तर बाकीचे आमचे जे टीममेट्स आहेत त्यांनी सुद्धा चांगला परफॉर्मन्स करून बॉल अडकवायचा प्रयत्न केला आणि धावा रोखल्या गेल्या. यासाठी वेगळं काही आम्ही केलेलं नाही.
क्या बात आहे. म्हणजे अभिषेक म्हणतो की ही टीम जी आहे माझ्या एकट्यावरती नाही, माझे जे 9-10 प्लेअर होते हे सगळ्यांनी कॉपरेट करून ते टीमला विजेता केलंय. धन्यवाद अभिषेक कदम, परफॉर्मन्स केला. या ज्या आयोजन बद्दल तुला काय वाटतं? म्हणजे मैदान चांगलं आहे आणि एका दिवसामध्ये हा आपल्या मुलांनी मैदान एक चांगला एकदम सुरळीत केला, चांगला, खूप काही अडचण होती, तर त्या मैदानाबद्दल तू काय सांगशील दोन शब्द?
या मैदानाबद्दल आपल्या आणि आपल्या आयोजना या मैदानाबद्दल आणि आपल्या या संपूर्ण आयोजनाबद्दल खरं तर या आयोजनाचे सर्वे सर्व संकल्प खेराडे आणि त्यांच्यासोबत असलेले मग सुमित असतील, त्यानंतर धीरज, सनीत, सगळ्यांची नावं घेणं या ठिकाणी आपल्याला शक्य नाही. खरं तर या ठिकाणी आल्यानंतर खूप सारी घाण आपल्याला इथे होती, मैदान पूर्ण खराब होतं, परंतु आपण सर्वांनी मेहनत घेऊन हे मैदान या ठिकाणी एका दिवसामध्ये उपलब्ध करून दिलं आणि आजच्या या कार्यक्रम, आजच्या या स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. खरोखर आपणा सर्वांचं आभार आणि अशाच स्पर्धा आपल्याकडून होत राहो, यापेक्षाही मोठ्या स्पर्धा आपण घेण्याचा प्रयत्न निर्धार करूया आणि असेच कार्यक्रम आपल्या हातून घडत राहोत अशी या मंडळाला माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. असं कसं एकदम बोललास की सुईतून धागा ओढल्याच्या नंतर ती बारीक जागा खेचून त्या सुईमधून काढतो आपण, असं एक छोट छोट शब्द तू टिपून सगळ्या मुलांना तू सांगितलंस की कुठेतरी चुकतंय, कुठेतरी कमी आहे, असं खूप आनंद वाटला तुला. धन्यवाद अभिषेक कदम पुढील वाटचालीसाठी आणि 2024 मध्ये तू असाच परफॉर्मन्स गाजव, शुभेच्छा देतो अभिषेक कदम.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मांजरे सन्मान करायचा आहे सर्व टीमचा. कोच.
स्कोरर म्हणून लाभलेले सत्कार करतील अमोल लाखन, त्यांनी सन्मान स्वीकारायचा आहे. आजच्या या पर्वाचे स्कोरर संदीप बने यांचा सत्कार करतील अमोल लाखन.
ठिकाणी लाइटिंगची व्यवस्था करून देणारे आणि गणेश बने यांचा सत्कार करतील सारंग खेराडे यांनी लाइटिंगची व्यवस्था उपलब्ध करून दिली. पर्वामध्ये आम्हाला नाश्त्याची व्यवस्था करून देणारे श्री प्रदीप बने आणि राजेंद्र बने यांचा सत्कार करतील गणेश बांद्रे यांनी आम्हाला नाश्त्याची व्यवस्था करून दिली. मशीनची व्यवस्था करून देणारे सचिन कदम यांचा सत्कार करतील प्रशांत लाखन. सामन्यांसाठी स्पीकरची, साऊंड सिस्टीमची व्यवस्था करून देणारे श्री सारंग खेराडे यांचा सत्कार करतील जयराम लाखन. सारंगची व्यवस्था उपलब्ध करून दिल्याबद्दल खास ते आज मुंबईतून आलेले आहेत. या प्रीमियर लीगसाठी टी शर्टची जबाबदारी घेणारे सुमित गायकवाड यांनी व्यासपीठावरती यायचंय. दत्ताराम मांद्रे यांनी याचा सत्कार करायचा आहे. सामन्यांबद्दल त्यांनी आपले
लाखनवाडी प्रीमियर लीग पर्व चौथे आज लाखनवाडी प्रीमियर लीग पर्व चौथे हा सामना अत्यंत सुरळीतप्रमाणे संपन्न झाला आणि खूप छान वाटलं की दरवर्षी हा सामने होतात. आजकाल खेळ बंद होत चाललेत बॉक्सचे, त्याच्यामुळे एक भांडणाचा कार असतो, त्याच्यामुळे आज सामने बंद झालेत. पण आपल्या प्रीमियर लीग हे एक चांगलं आयोजन आहे. वाडीतल्या वाडीत ना भांडणं ना काही, चांगला पूर्ण कार्यक्रम संपन्न होतात, आनंद वाटतोय. आणि संकल्प खेराडे हे म्हणजे 2 महिना आधीच LPLचा प्लॅनिंग करत असतात, त्यांचा पण मी आभार मानतो. 2 शब्द संपवतो.
नागार्जुन कापरे लाखनवाडी आयोजित लाखनवाडी प्रीमियर लीग 2025 या चौथ्या पर्वाचं आज हा चौथं पर्व या ठिकाणी पार पडलं. नागार्जुन इलेव्हन लाखनवाडी यांच्या माध्यमातून वाडीतील सर्व मुलांसाठी या प्रीमियर लीगच्या माध्यमातून आपली कला, आपला खेळ दाखवण्यासाठी एक संधी या ठिकाणी सर्वांना उपलब्ध करून दिली जाते आणि यातूनच खेळाडू घडत असतात आणि भविष्यातील नागार्जुन इलेव्हन साठी ते पुढे जात असतात. या स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या सर्व संघांचं, संघ मालकांचं, देणगीदारांचं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद शैलेश कदम. यानंतर दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करतील संकल्प खेराडे. आज या ठिकाणी संकल्प खेराडे एक मिनिट आपल्या दोन शब्द त्यांचे मनोगत व्यक्त करतायत. हॅलो.
श्रीदेव नागार्जुन लाखनवाडी आयोजित लाखनवाडी प्रीमियर लीग पर्व चौथं या ठिकाणी यशस्वीरित्या आपण पार पाडले, त्यामुळे सर्वांचं हे वैयक्तिक मी आभार मानतो, कारण हे एकूण एका दुसऱ्याचं काम नाही आहे आणि आपण दरवर्षी असं सहकार्य करत राहा आणि नक्कीच कराल, कारण आपणही तयारी ना 2-3 महिन्यापूर्वी करत असतो, पण सर्वांचं सहकार्य सर्व शक्य आहे. त्यामुळे मी सर्वांचं वैयक्तिक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.